मित्रांनो, मी महाराष्ट्रामध्ये झाडाचं सफरचंद तोडून खातोय, तर ते कसं? मित्रांनो, मी पुन्हा एकदा आलेलो आहे संकेत नर्सरी श्रीरामपूर येथे भेट द्यायला. शेतकरी बंधूंनो, ही जी सफरचंदाची व्हरायटी पाहत आहात तर ही ॲना नावाची व्हरायटी आहे आणि हिला एकंदरीत अडीच ते तीन वर्षामध्येच तुम्ही पाहू शकता चाळीस फळापर्यंत फळं इथं लागलेले आहेत आणि एकंदरीत चार ते पाच फळाचं वजन एक किलो भरतंय. मित्रांनो, याच्या एकंदरीत जमिनीचा जर विचार केला, याला पूर्णपणे सफरचंदाला ही जंगली वनस्पती असल्या कारणास्तव तुम्हाला पूर्णपणे चांगल्या प्रकारे प्रॉपर निचरा होणारी जमीन तिथं निवडणं गरजेचं आहे. आणि एकंदरीत तुम्ही महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या सफरचंदाची शेती तिथं करू शकता. असे जे काही सफरचंदाची रोपं वगैरे जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही संकेत नर्सरी श्रीरामपूर येथे आत्ता जाऊन भेट देऊ शकता. आणि हा जो काही लाईव्ह प्लॉट आहे, एप्रिल महिना चालू आहे, टेम्परेचर पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअसवर सुद्धा इथं गेलेला आहे आणि तुम्ही स्वतः लाईव्ह प्लॉट पहा. त्याच्यानंतर.